वाळवंट बरवे नीट उत्तम. वाळवंट शब्दाचा अर्थ असा आहे की ते बीज अंकुरण झालं नाही पाहिजे, बीज जळून गेलं पाहिजे. आलं का लक्षात? म्हणजे पापाचं बीज जळणं आणि पुण्याचं बीज साठवून राहणं, वाळवंटामध्ये काही उगवत नाही बंदाड गवताशिवाय. म्हणून वाळवंट पाहिजे, देवही पाहिजे आणि भक्तही पाहिजे. विठ्ठल. भगवान परमात्मा आणि गोपाळांचा संवाद आहे. देव आणि भगवान परमात्मा गोपाळांचा संवाद आहे. पण प्रस्तुत अभंगामध्ये तुम्हाला मी डायव्हर्ट करणार आहे. डायव्हर्ट. तुकाराम महाराज, प्रस्तुत अभंगाचा विचार करताना मी सरळ सरळ विचार सांगून जातो, पण जेव्हा चिंतन सांगेल तेव्हा तुम्हाला विश्वास बसणार नाही असंच बोलणार आहे. विठ्ठल. इथं देव म्हणतो असं मी सरळ सरळ सांगून जातो. भगवान परमात्मा काला करत असताना जी भुकेले गोपाळ आहेत, ज्यांनी आयुष्यामध्ये काही खाल्लंच नाही, किती जन्म फेरा झाला असा विचार न करता, पण आज मात्र इतकी भूक लागलेली त्यांना होती, म्हणून त्यांना पोटभर खाऊ घालण्याचा विचार करून भगवान परमात्मा सांगतो, तुम्हाला यायचं असेल तर माझ्यासोबत या बाबा, यायचं असेल तर. हा शब्द पहिला लक्षात घ्या. याल तरी या रे लागे, तुम्हाला यायचं असेल तर तुमची खुशी. कोण बोलतो असं? भगवान परमात्मा. लक्षात घ्या बरं का, खोच लक्षात घ्या अभंगाची. अवघे माझ्या मागे मागे लाग धरून या, माझं होऊन या तुम्ही. नुसतं तुम्ही येणार. मांडवामध्ये स्वासीन बाईला किंमत आहे का कोणाला किंमत आहे? स्वासीन बाई येणं म्हणजे ती कोणाची तरी बायको असणं, कोणा त्या पती नावाच्या नावानं कुंकू लावणारी, त्याचं मंगळसूत्र धारण करणारी, त्याच्या पाया त्याच्या नावाचे जोडवे घालणारी, त्याचा संबंध धरून येणारी स्त्री आहे, तिला सौभाग्यवती बाई म्हणतात. तसं भगवान परमात्मा सांगतो, एर बहुत जोडते किरीटी, हा जयांचे भजने भोगासाठी, अशा तिमिरे दृष्टी मंद झाली. पुष्कळ भजन करणारे माझे आहेत पोटाची सोय करण्याकरता, म्हणून माझ्यासाठी म्हणजे देवासाठीच देवाचं भजन करणारे जे असतील तर ते माझ्या मागे या. विठ्ठल विठ्ठल. देवासाठी करुणी जोग अवघा भोग त्यजियला, अवघा भोग त्यजियला, अवघा भोग त्यजियला.
देवासाठी जर अंतःकरणामध्ये तळमळ असेल तर अवघा भोग त्याग करून असे कोणी असाल तर यायचं असाल तर माझ्या मागे या आणि माझा संबंध धरून या. माझा संबंध ज्याचा धरायची इच्छा नाही त्याने येऊ नका, असं स्पष्ट बोलणं आहे. बर, ज्यांना संबंध धरून यायचं तरी या. ठीक आहे देवा, आम्ही तुझा संबंध धरायची इच्छा आमची, मग आम्हाला काय कराल तुम्ही? आज देतो पोटभरी, आज देतो पोटभरी आणि पुरे म्हणाल तोवरी. मी बोलताना म्हणलो होतो पुरे ते कसं आहे ते पुढे सांगतो, पण भगवान सांगतो पुरे म्हणाल तोवरी. भगवान परमात्म्याचा स्वभाव कसा आहे? कोकणस्थ. गुरुवारी आमचे किशन महाराज बरबडेकर कोकणातलेच आहेत, आलेत राहिलेत महाराष्ट्रात, मूळ गाव त्यांचं चिपळूण आहे. आणि कोकणस्थ लोकांचं काय असतं माहित आहे की स्वयंपाक थोडासा करायचा, माता बहिणीला क्षमा मागून बोलतो, आणि नसतीलच आपल्याकडे कोणी कोकण असतात, थोडा स्वयंपाक करायचा. आपल्याला जर 5 चपात्या पाहिजे असेल तिने 3च केल्या असायच्या. तुम्हाला काय हवंय? हवं का? इंगळे महाराज म्हणायचे हवं का नाही, नाहीतर मग काय माती खावं का म्हणायचे. करायचं कमी. तुम्हाला काय हवं, काय पाहिजे मागून घ्या बरं, काय तिथं खडखड वाजवायचं. भगवान परमात्म्याची वृत्ती ती आहे, लक्षात घ्या. माझं काय आहे त्याचे, परमात्मा हा अवतारी पुरुष आहे. या भक्तजनांनी त्याला खळ करून आणलेला आहे आणि तो ईश्वर आहे. वेदांताचा विचार करायचा असेल तर सोपाधिक ब्रह्म आहे, त्याला उपाधी लागलेली आहे. माया नावाची उपाधी परमात्म्याला लागली की तो परमात्मा ब्रह्मस्वरूपात राहत नाही, तर तो सोपाधिक ब्रह्म होतो, ईश्वर आहे. आणि ईश्वर असल्यामुळं तो सगुण रूप धारण करतो आणि सगुण रूप धारण केला परमात्मा तुमचा काहीही भोग हटवत नाही, तुम्हाला भोग भोगायलाच लावतो. सुदामदेवाचे चरित्र तुम्ही आठवा, श्रीमंत होऊ दिलं महाराज, किती दिवस ते आयुष्य गेलं, बोलतो पुढे. म्हणून परमात्मा सांगतो याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, आज देतो पोटभरी, तुम्हाला पोटभर देतो बाबा, हवं का थोडंच. आणि पुरे म्हणाल तोवरी, पुरे शब्द कसा आहे? ओ असा ऱ्हस्व आहे, रे दीर्घ आहे, पण परमात्म्याची ताकद नाही महाराज रे दीर्घ करायचं. पुरे म्हणाल तोवरी हवं का? बरं, पुन्हा दुसरं बंधन घातलं त्याने देवाने, माझ्या मागे यायचंय त्याने हळूहळू चाललं पाहिजे, माझ्या पुढे जायचं नाही. आपल्या प्रतिष्ठित माणसाच्या मागं पुढे पुढे जाऊ नये. तर त्यांना काय म्हणतात लोक खेड्यात, तर काय कुत्र्याने करावं बस हो काय, जरा क्षमा मागून बोलतो, पण पुढे पुढे करायचं नाही.
माझ्या मागे मागे या. हळूहळू चालायचं. परमार्थाला लागल्यानंतर महाराज लक्षात ठेवा, आयुष्य जाते, आपला काळ आपल्यासाठी टपत बसला, म्हणून तातडीनं परमार्थाला लागलं पाहिजे. आणि परमार्थात आल्यानंतर निवांत मनाने परमार्थ केला पाहिजे. रोज 600 ओळी वाचतो म्हणला मी ज्ञानेश्वरीची, चांगली गोष्ट आहे, अभिनंदन तुझं. किती वेळात वाचतोस? 15 मिनिटात वाचतो म्हणला. तुला तो कुत्रं मागं लागलं काय? 15 मिनिटात कशा 600 ओळी वाचतो तर तू? 4 तासात वाचले पाहिजे. इतकं निवांत वाचलं पाहिजे की एक तरी ओवी अनुभवावी, पुन्हा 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 त्या दृष्टीने पाहिलं पाहिजे. परमार्थ इतका संथ गतीनं केला पाहिजे. पण आपलं चाललेलं असते महाराज, चला बरं पटकन बॅगा ठेवा, चटकन आंघोळ करा, झटकन दर्शन घ्या, निवांत मग दशम्या करू. संसार या विठ्ठल. हळूहळू चाला, बसायचं समोर या. हळूहळू चालायचं माझ्यासोबत. पण लक्षात ठेवा, संसार सोबत बांधून आणायचं नाही. माणसं पायी वारीला जातात. प्रामाणिकपणे सांगा, तुम्ही आळंदीहून पंढरी वारी केलेली माणसं आहेत, किती माणसं इमानदारीनं भजन करतात? बाकीचे सोयरीक जमितच हिंडतात या पालन. मग कुठं गेलते? कोणाच्या दिंडीत चालता? आमचं काही नाही, आम्ही 10-20 दिंड्यात चालता. जिकडं काही खायला मिळेल तिकडं. जगन्नाथ बुवाच्या भाषेमध्ये बोलायचं असेल तर दिवे घाट चढल्यावर जे पोते घेऊन जातात ना, पापाचे कळप पळती पुढे. म्हणून हळूहळू चाला, कोणी कोणाशी काहीच न बोला.
श्रीराम.
हे बंधन घातलंय. आणि त्यानंतर सांगितलं की तुमच्याजवळ जे अंतःकरणात भरलेलं द्वेष आहे, तुमच्या अंतःकरणात भरलेला मत्सर आहे, तुमच्या अंतःकरणात भरलेला कामविकार आहे, तुमच्या अंतःकरणात भरलेला क्रोध आहे आणि तुम्ही त्याच्यावरच जीवन जगता हो संसारी माणसं. याचं त्याला गाऱ्हाणं, त्याचं त्याला गाऱ्हाणं, याची निंदा त्याला, त्याची निंदा कुटाळ्या, असंच चाललंय आमचं संसारात बरं का, परमार्थात नाही. आणि परमार्थात जर असं आलं असेल तर त्याला परमार्थ रूपी संसारच बनावं लागेल. म्हणून तुका म्हणे सांडा घाटे, अंतःकरणातलं स्वच्छ करा, तेणे नका भरू पोटे. तुम्हाला माझ्याकडे असेल तर ते तुम्हाला त्याग करावा लागेल, त्याच्यानं तुम्हाला पोट भरता येणार नाही. आणि माझ्याकडून जे मिळालं त्याच्यानं तुम्हाला आज पोट भर देता येईल, असा अभंगाचा धावता अर्थ आहे. विठ्ठल. तत्पूर्वी ज्यांचा आज हे दिवस आहे, ज्यांचा अवतार आहे, त्या विश्वकर्मा भगवंताबद्दल बोलायचं असेल तर रात्री झालं असेल चरित्र, आपण प्रत्येक जण त्याच्यातले आहोत. एक 2 मिनिटच विचार करणार आहे की जेव्हा भगवान परमात्म्याला ही सृष्टी निर्माण करण्याची इच्छा निर्माण झाली, या ब्रह्माला सृष्टीचा विचार करायला, सृष्टी सृजन करायची इच्छा निर्माण झाली, त्यावेळेस त्याने विचार केला की एकट्याचा हा नव्हे खेळ, तुम्ही एक घरी असा विचार केला, वयाचं 35 वर्ष झाले मुलाचे, आणि त्या मुलाला सांगितलं, बाबा चला मी बाप केला. गुरुवर्य शंकर महाराज कंधारकर सांगायचे, मसोबाच्या जवळ जाऊन बसला बाप. मसोबा 3 दिवसात प्रसन्न झाला. विचारलं काय मागायचंय? ते काय म्हणले, माझ्या मुलाला मुलगा झाला पाहिजे. मसोबानं सांगितलं तथास्तु. 1 वर्षानंतर तोच गृहस्थ आला पुन्हा, तीच मागणी आहे. मसोबा प्रसन्न झाले, विचारलं काय मागायचंय? त्याने सांगितलं माझ्या मुलाला मुलगा झाला पाहिजे. म्हणलं तथास्तु, गेल्या वर्षी दिला, अजून दुसरा पाहिजे का दुसऱ्या मुलाला पाहिजे? नाही हो, ज्या मुलासाठी मी गेल्या वर्षी मुलगा मागायला आलतो त्याच मुलाला. मसोबाने विचार केला, माझं वाक्य कधीच खोटं झालं नाही. सगळ्या त्याच्यामध्ये हिंडालो, माझं मंत्रीपत्र केलं काय, मी इकडंच मंत्रीपद तिकडे जाईल. मग त्या मसोबानं सूक्ष्म दृष्टीने विचार केला, माझं कधीच खोटं झालं नाही, माझं पद गेलं नाही, मग त्याला मुलगा का झाला नाही? मग त्याने प्रश्न विचारला. काय प्रश्न विचारला? तुझ्या मुलाचं लग्न झालंय का? मसोबानं विचारलं, तुझ्या मुलाला मुलगा पाहिजे ना, लग्न झालंय का तुझ्या मुलाचं? ते म्हणलं नाही. मग किती वर्ष बसल्यानंतर मग त्याला मुलगा होईल? तसं भगवान परमात्मा एकटा आहे, त्याला सृष्टी निर्माण करायची किती वर्ष लागतील एकटा सृष्टी निर्माण करायला? जसं त्या नवस करणाऱ्या बापाला मुलाचं लग्न झाल्या वाचून त्याला मुलगा होत नाही, तसं परमात्मा जो ब्रह्म स्वरूपातला त्याला सृष्टी निर्माण करायची असेल तर कोणीतरी एक साथीला घ्यावंच लागणार आहे, त्याचं नाव आहे माया. आणि भगवान परमात्म्याने आपल्या नाभी कमळातून पहिल्यांदा एक रत्न निर्माण केलं, त्याचं नाव आहे ब्रह्मदेव. पूर्वी ज्ञानोबा वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता, म्हणून ते एकटा ब्रह्मदेव निर्माण झाला, पण वेडाच होता लेकरू. बहुतेक बघा तुम्ही, अधिकाऱ्याचे लेकरं, कोण्या कोण्या मोठ्या मोठ्या महाराजाचे लेकरं, काहीच भान नसतं, कसं वागावं त्याचे भान नसते. मग ते वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता, तर त्या ब्रह्माचं पोरग ब्रह्मदेव, ते वेड होतं वेड. मग त्याला शहाण करण्याकरता हंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्रीहरी चतुश्लोके चारी भागवत. मग त्याचं शहाणपण येत नाही असा विचार करून ब्रह्मदेवाने हंसरूप धारण करून त्याला 4 श्लोकामध्ये भागवत पूर्ण सांगितलं. कोणाला? मग ज्ञानोबा लिहितात, तेव्हा त्यानं जेव्हा ते भागवत ऐकलं, विश्वसृजन योग्यता आली तया. ज्ञानोबा बोलतात त्याला विश्वसृजन करण्याची योग्यता आता प्राप्त झाली. विठ्ठल.
पण ब्रह्माकडे खातं दिलं तर त्यांच्या श्वासातून निश्वासातून काही पाच मुलं निर्माण झाले. ते तपश्चर्याला निघून गेले. त्यांनी विश्वसृष्टी निर्माण केली नाही. ब्रह्मदेवाला वाईट वाटलं, देवाने मला निर्माण केलंय हे विश्व निर्माण करण्याकरता, पण माझ्यापासून निर्माण झाले मुलं तपश्चर्याला निघून गेले. मग नाकाच्या श्वासातून, डाव्या नागपुडीतून शतरूपा नावाची मुलगी आणि उजव्या नागपुडीतून मनु नावाचा पहिला एक जन्माला आला. दाम्पत्य जगातलं पुष्कळ वाद आहे त्याच्यावर की जर ब्रह्मदेवाच्या नागपुडीतून मुलगी आणि मुलगा जन्माला असेल तर त्याचं लग्न कसं, बहीण भावाचं नातं होत नाही का? खूप वाद करणारे लोक आहेत. आपल्याला वादाचा संबंध नाही. त्याला मी जागाही करत नाही वादाला. पण ते मनु आणि शतरूपा नावाचं पहिलं जोडपं जन्माला आला, जे ही विश्वसृजन करण्याकरता. ब्रह्मदेवाच्या बोटेतून, ब्रह्मदेवाच्या जटेतून, ब्रह्मदेवाच्या डोळ्यातून, ब्रह्मदेवाच्या कानातून एक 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 असे निर्माण व्हायला लागले. असे सात अवतारानंतर अंगिरा नावाचे ऋषी जन्माला आले आणि त्यांच्या पोटी एक निर्माण झालं, त्याचं नाव आहे विश्वकर्मा. विठ्ठल विठ्ठल. म्हणजे भगवान परमात्मा विष्णू, त्यांचे चिरंजीव ब्रह्मदेव आणि तिथून आठव्या पिढीला निर्माण झाले, त्याचं नाव विश्वकर्मा. पण एक लक्षात ठेवा मायबाप, काय झालंय, संत महात्मे अनेक याच्यामध्ये जन्माला आले म्हणून प्रत्येकाने आपापल्या जातीमध्ये संत वाटून घेतले. रोहिदास चांभार एकाने घेतला, चोखोबाराय एकाने घेतले. ते जात आपण निर्माण केली हो. देवालाही जात नाही आणि संत महात्म्याला जात नाही. विठ्ठल विठ्ठल. विश्वकर्मा हे देव जर असतील तर कोणाच्या विशिष्ट जातीचे आहेत का?
जय श्रीराम.
नाही. आता मला थोडस म्हणजे माझं बोलणं वाईट वाटतं ना का, सगळ्यांनी सगळंच घेतलं मग आपण काहीतरी घ्यावं म्हणून विश्वकर्मा तुम्ही घेतला, म्हणजे याचा अर्थ तुम्हीच केली पाहिजे जयंती असं नाही, आपण सगळ्यांनीच केली पाहिजे. कारण गरज किती आहे त्यांच्या जन्माला येण्याची. आणि त्या ब्रह्मदेवाने विचार केल्यानंतर सृष्टी सृजन करण्याकरता पहिल्यांदा ब्रह्मदेवाने वृक्ष निर्माण केले, पृथ्वीवर अन्न निर्माण केलं आणि काही पशुयोनी निर्माण केल्या. पण ते गंमत ना, हा, भूचरे खेचरे सगळे असे निर्माण केले, पण ब्रह्मदेवाला समाधान मिळालं नाही. का मिळालं नाही? यांना आपली ओळखच नाही, आपली ओळखच नाही. म्हणून मूळ स्वरूपाला न विसरणारा कोणी असला पाहिजे. म्हणून ते चार पाय कमी करून त्याचे दोन हात तयार केले आणि ते वाकून चालायचं होतं, त्याच्याऐवजी उभं चालायचं दोन पायावर, असं माणूस नावाचं एक जात निर्माण केली. ब्रह्मदेवाचं काम संपलं. पण ते माणूस नावाची जात जे आहे ना, ते मात्र ओळख धरून राहिली, आपला बाप कोण. भले शिव्या देऊ, भांडणं झालं बापाचं आणि पोराचं, बापाला वाईट वाईट बोललं. एक महाराज आमच्याच कडले आहेत, कीर्तन नाव सांगतो त्यांचं. त्यांनी अनुष्ठान केलं महाराज, आणि अनुष्ठानामध्ये मळ्यामध्ये त्यांनी खोपी बांधली. तालुका कोणता, गाव कोणता, नाही सांगणार.
जय श्रीराम.
जय
आणि बापाला असं पाठीवर लिहायचं, लोकांचं बघून करायचं, एकाच्या बघून बोलायचं नाही, अमक तमक. पाठीवर असं लिहून दिलं बापाला, बेट्या माझा दुपारपर्यंत एक होते तुझी दाखिना चप्पल सांगतो तुला. पाठीवर लिहिलं बापाला अनुष्ठान. विठ्ठल विठ्ठल. एका महाराजांनी आपल्या मळ्यात अनुष्ठान केलं. त्याने असं लिहिलं की आता आपल्याला बोलायचंच नाही अनुष्ठाना काळात, आणि बोललं तर संस्कृत बोलायचं, मराठी बोलायचं नाही. खरं आहे त्यांचं. पण योग असा आला की त्यांना विंचू चावला, आग आग उठली. आता ते मळ्यामध्ये आल्यानंतर त्यांचा रोजचा वाटेकरी आला, त्यांचा कोण नोकर असेल, त्याला म्हणाले वृश्चिक हा दंश हा वृश्चिक हा दंश हा, संस्कृत बोलू लागले. त्यानं मला पातेलं आणून देऊ, त्यानं मला पाणी चालू करू, आंघोळ करायची तुम्हाला, धोतर आणून देऊ काय, तुझं डोंबलं विंचू चावला मला, कशाला करायचं मला, नियम चालत नाही मला. बघा, मी आजचं हे बोलत नाही, नामदेवराय हे तुकोबाराच्या पहिल्या अवतारातले. त्या नामदेवरायांना संपताना प्रार्थना केली, नामा म्हणे केशव राजा केला नेम चालवी माझा. अवतार संपताना प्रार्थना केली, पण नामदेवराला देवा ते पुरवलं नाही. पण तुकोबाराय म्हणून जेव्हा नामदेवराच्या उत्तरावतारामध्ये जन्माला आले तर तुकोबाराय सांगतात, एकसरे केला नेम देवा दिले क्रोध काम. तुकोबाराय प्रसन्न होऊन सांगतात, आता कुठं आमच्या 5 अवताराच्या अगोदर प्रल्हाद, दुसरं अंगद, तिसरं उद्धव, नामदेवराय, चौथं उद्धव आणि पाचवे तुकोबाराय. तुकोबाराय सांगतात, आमच्या 5 अवतारापासून आम्ही नियम केला होता, पण नियम चालला नाही, आता कुठं देव माझा चालवायला आहे. विठ्ठल. ब्रह्मदेवाने ही प्रजा निर्माण केली, त्यामध्ये स्त्री पुरुष भाव निर्माण केला. खरं तर आपण बरं का, आपण पुरुष आहोत, खरं सांगा कोणी बहादर कोणी सांगा पुरुष आहोत, मी तर नाही. जगामध्ये नर जे आहेत ना नर, फक्त एक घोडा अर्जुन आणि भगवान गोपाल कृष्णच आहेत, बाकी सगळे आपण स्त्री आहोत. पुरुष नाहीच आहे, हे स्त्री आहेत आहेत, पण आपण सुद्धा स्त्री आहोत. विठ्ठल विठ्ठल. भगवान परमात्मा ब्रह्मदेवाने एक सृजन केलं, विश्व सृजन, आणि त्या सृजनाला मनुष्य नावाची जात निर्माण केली. पण उघड्यावर किती दिवस राहतील? रानावनात थंडी, ऊन, पाऊस सगळा विचार केला आणि मग ब्रह्मदेवाने आपला आठवा जो नातू आहे, अंगिरा ऋषींचा मुलगा विश्वकर्मा, त्यांना सांगितलं, बाबा याला राहायची व्यवस्था करा. या मी निर्माण केलं माझं काम, म्हणून ज्याचं त्यांना खात्याचं काम करावं, जास्त करावं, दुसऱ्याच्या ह्याच्यात कोणी हस्तक्षेप करू नये. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली आणि या सृष्टीमध्ये मनुष्य जात निर्माण झाली. त्यांना राहण्यासाठी त्यांना निवारा मिळावा, त्यांना उन्हापासून संरक्षण व्हावं, त्यांचं थंडीपासून संरक्षण व्हावं, त्यांचं वर्षा काळात पावसापासून संरक्षण व्हावं, या दृष्टीनं घराची योजना करणारे जर कोणी देव असतील तर त्याचं नाव विश्वकर्मा. विठ्ठल.
मग त्यांनी तरी का अगोदर गरीबाचे घर बांधले का? रावणाचं बांधलं.